दिग्दर्शक Sachin Kundalkar Siddharth Chandekar आणि Sonali Kulkarni या दोघांची एक आगळी वेगळी केमिस्ट्री घेऊन Gulabjam या चित्रपटाच्या माध्यमाने पदार्पण करत आहे. या सिनेमाच्या नावावरून कळते की हा सिनेमा पारंपरिक खाद्यपदार्थावर आधारित आहे. हा सिनेमा लंडनमध्ये राहणाऱ्या भारतीय Siddharth Chandekar अर्थात आदित्यची गोष्ट आहे. हा खास मराठी रेसिपी शिकण्यासाठी भारतात येतो आणि राधा अर्थात Sonali Kulkarni ला भेटतो आणि ती त्याला पारंपरिक मराठी पाककृती म्हणजे रेसिपी शिकवण्याचा निर्णय घेते आणि इथून या दोघांच्या सुंदर मैत्रीला सुरुवात होते व या नात्याला कसे वळण येत जाते हा प्रवास Gulabjam या चित्रपटाच्या माध्यमाने दाखवण्यात येणार आहे. नुकतेच या सिनेमाचे बोल्ड पोस्टर सुद्धा रिलीज करण्यात आले आहे. या पोस्टरमध्ये सिद्धार्थ आणि सोनालीचा बोल्ड अवतार दिसत आहे. हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मराठी सिनेसृष्टीच्या ताज्या अपडेट्स व गॉसिपसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.